सध्या केंद्र सरकार आणि सर्वोच्च न्यायालय यांच्यात एक नवा वाद सुरू झालेला पाहायला मिळतोय. केंद्र सरकारने सर्वोच्च न्यायालयाला इशारा देताना म्हटलं आहे की न्यायालय सर्वोच्च नाही आणि त्याने संविधानाच्या बाहेर जाऊ नये. या विधानाने राजकीय आणि कायदेशीर वर्तुळात खळबळ माजवली आहे. यामुळे प्रश्न निर्माण झाला आहे की काय खरंच सर्वोच्च न्यायालय सर्वोच्च नाही का? आणि जर नाही तर मग सर्वोच्च कोण आहे? आणि केंद्र सरकारला असे बोलण्याचा काही संवैधानिक कायदेशीर अधिकार आहे का? आज आपण या प्रकरणाची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. हा वाद केंद्र सरकार आणि सर्वोच्च न्यायालय यांच्यातील एका संवैधानिक मुद्द्यावरून सुरू झाला आहे. हा मुद्दा आहे राज्य विधानसभांनी पारित केलेल्या विधेयकांवर राष्ट्रपती आणि राज्यपालांनी निर्णय घेण्यासाठी वेळ मर्यादा निश्चित करण्याचा. सर्वोच्च न्यायालयाने 8 एप्रिल 2025 रोजी एका महत्त्वपूर्ण निर्णयात असे म्हटले होते की राज्यपालांनी विधेयक राष्ट्रपतींकडे पाठवल्यास राष्ट्रपतींनी 3 महिन्यात त्यावर निर्णय घ्यावा. तसेच जर राष्ट्रपती यावर निर्णय घेत नसतील तर संबंधित राज्य सरकार थेट सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करू शकते. याशिवाय तमिळनाडूच्या 10 विधेयकांना डीम्ड असेंट म्हणजेच अनुमानित मंजुरी घोषित केली होती. केंद्र सरकारने या निर्णयावर आक्षेप घेतला. सरकारचे म्हणणे आहे की संविधानात अशी कोणतीही वेळ मर्यादा नमूद नाही आणि न्यायपालिका राष्ट्रपती किंवा राज्यपालांना त्यांच्या संवैधानिक अधिकारांचा वापर कसा आणि केव्हा करावा याबाबत निर्देश देऊ शकत नाही. केंद्राने हा मुद्दा संविधानाच्या अनुच्छेद 143, 200 आणि 201च्या संदर्भात मांडला आहे, ज्यामध्ये राष्ट्रपती आणि राज्यपालांना विधेयकांवर निर्णय घेण्यासाठी पूर्ण विवेकाधिकार दिलेला आहे. केंद्र सरकारने सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांच्यामार्फत सर्वोच्च न्यायालयात आपली बाजू मांडली आहे. त्यांचे काही मुख्य मुद्दे आता आपण पाहूयात. त्यातला पहिला मुद्दा म्हणजे संवैधानिक संतुलन. केंद्राचे म्हणणे आहे की विधायिका, कार्यपालिका आणि न्यायपालिका हे संविधानाचे 3 स्वतंत्र अंग आहेत आणि कोणतेही एक अंग दुसऱ्यावर वर्चस्व गाजवू शकत नाही. जर न्यायपालिका राष्ट्रपतींना वेळ मर्यादा घालत असेल तर हे संवैधानिक संतुलन बिघडवणारे आहे. दुसरं असं की केंद्राने राष्ट्रपतींचा विवेकाधिकार सांगितला. अनुच्छेद 143 अंतर्गत राष्ट्रपतींना सर्वोच्च न्यायालयाचा सल्ला घेण्याचा पूर्ण अधिकार आहे आणि याबाबत कोणतीही बंधने घालता येणार नाहीत. परामर्श हा शब्द स्वैच्छिक आहे, बंधनकारक नाही. केंद्राने पुढे असाही युक्तिवाद केला आहे की विधेयक अद्याप कायदा बनलेले नसताना त्यावर न्यायिक हस्तक्षेप करणे संविधानाच्या मर्यादेचे उल्लंघन आहे. यामुळे संवैधानिक अराजकता निर्माण होऊ शकते. चौथा मुद्दा असा की राज्यपाल हे केवळ केंद्राचे प्रतिनिधी नसून राष्ट्रीय हित आणि लोकशाही मूल्यांचे ते रक्षक आहेत. त्यामुळे त्यांच्या निर्णयांवर न्यायालयाने वेळ मर्यादा लादणे चुकीचे आहे. केंद्र सरकारच्या न्यायालय सर्वोच्च नाही या विधानाने मोठा वाद निर्माण झाला आहे. भारतीय संविधानानुसार सर्वोच्च न्यायालय हे देशातील सर्वोच्च कायदेशीर प्राधिकरण आहे. संविधानाच्या अनुच्छेद 124 आणि 129 अंतर्गत सर्वोच्च न्यायालयाला स्वतंत्र आणि सर्वोच्च अधिकार प्राप्त आहेत. ते संविधानाचे रक्षक आणि त्याच्या व्याख्येचे अंतिम प्राधिकारी आहे. तथापि केंद्र सरकारचे म्हणणे आहे की संविधानाच्या तीनही अंगांना समान दर्जा आहे आणि कोणतेही एक अंग दुसऱ्यावर वर्चस्व गाजवू शकत नाही. परंतु न्यायालयातील न्यायाधीश हे लोकप्रतिनिधी नाहीत, ते जनतेतून निवडून जात नाहीत, तर संसदेत लोकप्रतिनिधी निवडून जातात. त्यामुळे संसदेला सर्वोच्च मानले जाते. यामुळे प्रश्न निर्माण होतो की जर न्यायालय सर्वोच्च नाही तर मग कोण सर्वोच्च आहे? संविधानानुसार कोणतेही एक अंग सर्वोच्च नाही, परंतु प्रत्येक अंगाला त्याच्या क्षेत्रात स्वायत्तता आहे. उदाहरणार्थ, विधायिका कायदे बनवते, कार्यपालिका त्यांची अंमलबजावणी करते आणि न्यायपालिका त्यांच्या संवैधानिक वैधतेची तपासणी करते. केंद्र सरकारचा असा दावा आहे की न्यायपालिकेने राष्ट्रपती आणि राज्यपालांच्या अधिकार क्षेत्रात हस्तक्षेप करू नये, परंतु याच वेळी सर्वोच्च न्यायालयाला संविधानाच्या अनुच्छेद 142 अंतर्गत विशेष अधिकार आहेत, ज्यामुळे ते न्यायाच्या हितासाठी आवश्यक आदेश देऊ शकते. केंद्र सरकारला आपली बाजू मांडण्याचा आणि न्यायालयाच्या निर्णयावर प्रश्न उपस्थित करण्याचा पूर्ण अधिकार आहे. संविधानात केंद्र आणि राज्य सरकारांना अनुच्छेद 131 अंतर्गत सर्वोच्च न्यायालयात दावा दाखल करण्याचा अधिकार आहे. तसेच समीक्षा याचिका म्हणजेच रिव्ह्यू पिटिशन दाखल करून कोणत्याही निर्णयावर पुनर्विचार करण्याची मागणी करण्याचा अधिकार आहे. केंद्र सरकारने असे संकेत दिले आहेत की ते या प्रकरणात समीक्षा याचिका दाखल करू शकतात. मात्र केंद्राचे न्यायालय सर्वोच्च नाही हे विधान राजकीय आणि कायदेशीर दृष्टिकोनातून खूपच संवेदनशील आहे. असे विधान न्यायपालिकेच्या स्वायत्ततेवर प्रश्नचिन्ह निर्माण करू शकते आणि लोकशाहीतील पॉवर स्ट्रक्चरला धोका पोहोचवू शकते. यापूर्वीही केंद्र आणि न्यायपालिका यांच्यात असे वाद झालेले आहेत.
जसे की आपत्कालीन काळात किंवा राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग प्रकरणात. सध्या सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणावरील सुनावणी या महिन्याच्या 19 ऑगस्ट पासून सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. मुख्य न्यायमूर्ती BR Gavai यांच्या अध्यक्षतेखालील 5 न्यायाधीशांचे खंडपीठ यावर सुनावणी करेल. राष्ट्रपतींनी अनुच्छेद 143 अंतर्गत 14 प्रश्न उपस्थित केले आहेत, ज्यामध्ये विधेयकांवर निर्णय घेण्याच्या प्रक्रियेत न्यायिक हस्तक्षेप आणि वेळ मर्यादेची वैधता यांचा समावेश आहे. या प्रकरणाचा निकाल संविधानातील पॉवर स्ट्रक्चर आणि लोकशाहीच्या मूलभूत तत्वांवर दीर्घकालीन परिणाम करू शकतो. जर सर्वोच्च न्यायालयाने केंद्राच्या युक्तिवादाला मान्यता दिली तर राष्ट्रपती आणि राज्यपालांचे अधिकार अधिकच वाढतील. परंतु जर न्यायालयाने आपला आधीचा निर्णय कायम ठेवला तर यामुळे न्यायपालिकेची स्वायत्तता आणि संविधानाचे रक्षण करणारी त्याची भूमिका आणखीन मजबूत होईल. हा वाद केंद्र सरकार आणि सर्वोच्च न्यायालय यांच्यातील शक्ती संतुलनाचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. संविधानाच्या व्याख्येनुसार कोणतेही एक अंग सर्वोच्च नाही, परंतु प्रत्येक अंगाला त्याच्या क्षेत्रात स्वायत्तता आहे. या प्रकरणाचा निकाल भारताच्या लोकशाही आणि संवैधानिक व्यवस्थेच्या भवितव्यासाठी महत्त्वाचा ठरेल. आपण यावर लक्ष ठेवूया आणि पाहूया की हा वाद नेमका आता कोणत्या दिशेने जाईल.